नमस्कार. आता अर्जुनने तर रविराज समोर सांगितलेलं असतं की मला पूर्ण आजीशिवाय काहीच महत्त्वाचं नाही आहे, पण यावर रविराजचा विश्वास बसत नसतो. रविराज अर्जुनकडे बघतो, पण अर्जुन हा या लग्नासाठी खुश नाही आहे हे रविराजला कळतं. शेव र शेवटी रविराज घरी येतो आणि तो विचार करत असतो की काहीतरी नक्की आहे, कुठेतरी पाणी मुरतंय, कुणाच्या तरी दबावाखाली येऊन हा अर्जुन निर्णय घेतोय, कुणीतरी त्याला नक्कीच फोर्स केला आहे, काहीतरी सांगितलं आहे म्हणून तो या लग्नाला तयार झाला आहे. बाकी तो मनापासून हे लग्न करत नाहीये. प्रतिमा म्हणते, हो मला सुद्धा तेच वाटतंय, मला सुद्धा तेच वाटतंय की तो स्वतःहून लग्नाला तयार नाही झालाय, कारण त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसतंय सायलीबद्दलचं प्रेम. तेव्हा रविराज म्हणतो, असं असेल तर तो परत माझ्या मुलीला एकदा धोका देणार आणि मी माझ्या मुलीच्या डोळ्यात परत अश्रू नाही बघू शकत. तो आज आपल्याशी खोटं बोलला आहे प्रतिमा, तो स्वतःहून लग्नाला तयार नाही झाला आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, मी एक काम करते, मी अर्जुनला फोन करते आणि त्याला विचारते. तेव्हा रविराज म्हणतो, हां, आणि फोन स्पीकरवर टाक, मी ऐकतोय असं त्याला सांगू नकोस. तेव्हा प्रतिमा म्हणते, ठीक आहे. मग प्रतिमा अर्जुनला फोन करते आणि म्हणते, काय झालं अर्जुन, कसा आहेस, बरा आहेस ना? अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या, अगं तू सकाळीच तर येऊन गेलीस, काय झालं, एनी प्रॉब्लेम? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही काही नाही. अरे मला तुला हेच विचारायचं होतं, खरं खरं मनापासून सांग, तुला सायलीची शपथ आहे. आता मात्र सायलीची शपथ घातल्यामुळे अर्जुन हा अडकून जातो. अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या कशाबद्दल बोलतेस तू? तेव्हा प्रतिमा म्हणते, तुला माहीत आहे मी कशाबद्दल बोलणार आहे ते. अरे तू मला खरं खरं सांग की तू खरंच मनापासून या लग्नाला तयार झाला आहेस का? तुला खरंच मनापासून तन्वीशी लग्न करायचं आहे का? अर्जुन काहीच बोलत नाही. अर्जुन निशब्द होऊन जातो. किती वेळ झाला तरी अर्जुन काहीच न बोलल्यामुळे प्रतिमा म्हणते, अर्जुन तुझ्या या शांत बसण्याचा अर्थ काय घेऊ मी, सांग ना मला, तू सांगू शकतोस, मी तुला मदत करेन, तू खरं खरं.
सांग.
प्रतिमा ही अर्जुनला खूप फोर्स करत असते, कारण तिला अर्जुनच्या मनातलं काढून घ्यायचं असतं. प्रतिमा म्हणते, अर्जुन सांग, मी तुला सायलीची शपथ घातली आहे, सायलीची शपथ घातल्यामुळे तू आता खोटं नाही बोलू शकत आणि तू तू तुझ्या आत्याला खरं नाही सांगू शकणार का? खरंच मी तुला नक्कीच मदत करेन, काही असू दे पण मी तुला मदत करेन. प्रतिमा ही अर्जुनला इमोशनली ब्लॅकमेल करते आणि शेवटी त्याच्या मनातनं काढून घेतेच. अर्जुन म्हणतो, हो प्रतिमा आत्या, मी खरंच मनापासून तयार नाहीये प्रियाशी लग्न करण्यासाठी, मला हे लग्न नाही करायचंय, पण पूर्णा आजीच्या हट्टापायी पूर्णा आजीची तब्येत बिघडेल म्हणून मी या लग्नाला तयार झालो आहे. आता मात्र ते ऐकल्यामुळे रविराजच्या पायाखालची जमीन सरकते, कारण रविराज फोनवरून हे सगळं ऐकत असतो, फोन स्पीकरवर असतो, हे काही अर्जुनला माहीत नसतं. अर्जुन म्हणतो, पण प्रतिमा आत्या तू हे सत्य कोणाला सांगू नकोस, माझं खरंच सायलीवर खूप प्रेम आहे, पण मी आता फक्त पूर्णा आजीसाठी प्रियाशी लग्नाला तयार झालो आहे, पण तू हे सत्य प्रतिमा आत्या प्लीज कोणाला सांगू नकोस. तेव्हा प्रतिमा म्हणते, पण हे चुकीचं आहे ना अर्जुन, तुझं सायलीवर प्रेम आहे आणि तू प्रियाशी तन्वीशी असं लग्न नाही करू शकत. अरे रविराज काय बोलले तू ऐकलंस ना, की जर तन्वीला परत तू धोका दिलास तर ते तन्वीच्या डोळ्यात परत अश्रू नाही बघू शकत. मग तू सत्य काय आहे ते घरच्यांना सांगून टाक ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही प्रतिमा आत्या, जर मी सांगितलं आणि पूर्णा आजीला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू नाही शकणार. त्यामुळे मला आता हे सगळं करावंच लागेल, मला प्रियाशी लग्न करावंच लागेल.
तेव्हा
प्रतिमा म्हणते, थांब अर्जुन, अशी चूक करू नकोस. एकदा का लग्न झालं आणि परत तुमच्यामध्ये भांडणं सुरू झाली आणि तुमचा संसार मोडला तर ते रविराजला आवडणार नाही. त्यामुळे तू आधीच सांगून टाक, तुमच्या तिघांचीही आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील, कारण सायलीचं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझं सुद्धा. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुला मदत करेन, मी रविराजना समजावेन, मी पूर्णाईंना समजावेन, पण तू आता मात्र तन्वीशी नकार दे.
तो
सगळ्यांना सांग की मला तन्वीला शी लग्न नाही करायचंय. तुझा नकार आल्यावर सगळ्यांचा होकार मी मिळवेन आणि मी तुझं सायली सोबत लग्न लावून देईन. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. आता मात्र फोन ठेवल्यावर रविराज डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, काय करायचं प्रतिमा आता, हा अर्जुन तर आपल्याला फसवतोय, खोटं बोलतोय, हा तो सगळ्यांशीच खोटं बोलतोय.
हा.
तेव्हा प्रतिमा म्हणते, तो खोटं नाही बोलत आहे, तो त्याला पूर्ण आजीची काळजी आहे म्हणून तो स्वतःच स्वतःच्या प्रेमाचा त्याग करतो. आता शेवटी अर्जुनने त्याच्या मनातली गोष्ट ही प्रतिमाला सांगितलेली आहे.
तोय.
अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.